परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे 29 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर मानवंदना घेण्यात आली. सायंकाळी गावातील मुख्य रस्त्याने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेबांच्या घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून सोडण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनावर, कार्यावर आधारित भीमगीते, स्मृतिगीते इत्यादी कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक गावात काढण्यात आली. या जयंती महोत्सव उत्सवासाठी बालासाहेब धबाले यांनी 1 लाखाची देणगी स्वरूपात मदत केली होती. या मिरवणुकीत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. तसेच मिरवणुकीनंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ सुद्धा पार पडला. यावेळी वक्त्यांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले. ही मिरवणूक शांततेत पार पडली. पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट असा बंदोबस्त लावण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष भीम आर्मी मराठवाडा अध्यक्ष कचरू दादा गोडबोले, तर प्रमुख उपस्थितीमध्ये भारसवाड्याचे ग्रामसेवक प्रल्हाद सोळुंके, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना महिला महाराष्ट्र सरचिटणीस अनिता ताई सरोदे, भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष अर्जुन नाना पंडित, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार भाऊ गायकवाड, सामाजिक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष कुंदन ठाकूर, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव हटकर, रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष राजकुमार सिंगटाक, सामाजिक कार्यकर्त्या रेखा गुज्जर, शांताबाई गायकवाड आदींची उपस्थिती होती. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष बालासाहेब धबाले, सिद्धार्थ धबाले, बाळू कोकाटे, भीमराव धबाले, अरुण धबाले, पवन धबाले, प्रकाश धबाले, रमेश धबाले, मारुती धबाले हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारसवाडा गावातील तरुण मित्रमंडळ व उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले.